गडाच्या पायथ्याशी गेल्यावरती आपल्याला लोखंडी पाटी भेटते. छावणी हॉटेलच्या समोरूनच एक कच्चा रोड आहे, त्या कच्च्या रोडने थोडंसं पुढे जायचं.
जसं मी तुम्हाला तिथली ती पाटी दाखवली छावणी हॉटेलच्या समोरची, तिथून आपल्याला डाव्या साईडने जो कच्चा रोड आहे, हा जो मी कच्च्या रोडने आलो, ह्या कच्च्या रोडने आतमध्ये आल्याच्यानंतर तुम्हाला असे हे एक हॉटेल लागते. याच्या पुढं अजून 2-3 हॉटेल आहेत, त्या हॉटेलपाशी पण पार्किंग आहे. आणि पहिली गोष्ट तर त्या छावणी हॉटेलच्या शेजारी एक हॉटेल आहे, तिथंच एक मोठी विसापूरची पार्किंग आहे, तिथं तुम्ही तुमची गाडी पार्क करून आतमध्ये येऊ शकताय. आणि आजचं माझं नशीब पण एवढं भारी, ज्यावेळी मी घरून निघलो त्यावेळेस सकाळी बऱ्यापैकी धुकं होतं आणि पावसाचं पण वातावरण. पण आता माझं नशीब एवढं भारी, आता मी म्हणजे अजून किल्ला चढायला चालू पण नाही केलं, तर इथंच आलोय. आता बघू शकता तुम्ही विसापूर दिसतोय कसा, एकदम वातावरण क्लिअर झालंय. हा आहे तो विसापूर आहे. आणि याच्याच तिकडं बघितलं, हे बघू शकता तुम्ही, ह्या हॉटेलच्या वरून तुम्हाला दिसेल तिकडं एक माची दिसतीये, ती आहे लोहगडची. आता ह्या हॉटेलच्या ह्या झाडीमुळे काही एवढं दिसत नाही, पण मी तुम्हाला विसापूर किल्ल्यावरून लोहगड पूर्णपणे दाखवून, लोहगड असे 2-3 किल्ले दिसतात, लोहगड, तुंग आणि तिकोना असे 3 किल्ले दिसतात. तर मी तुम्हाला दाखवतो, चला तुम्ही. ती जी माची आहे ती बऱ्यापैकी तिथं तटबंदी केलेली. आणि आता आपण विसापूरवरती गेलो तर विसापूरवरती भरपूर असं म्हणजे जुनं जे काय महाराजांनी वापरलेलं आहे ते आपल्याला बघायला भेटतं. जसं की चुन्याचा घाणा म्हणा, परत जे जुने कारागीर होते त्यांनी कोरीव काम केलेल्या मूर्त्या, परत काही तोफांचे अवशेष पण बघायला भेटतील. आणि महादेवाचं एक मोठं मंदिर आहे, ते मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये पूर्णपणे दाखवणार आहे. व्हिडिओ अजिबात स्किप करू नका. चॅनलवरती कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. तर चला पटपट, वातावरण फ्रेश आहे, आजचा व्हिडिओ लवकरात लवकर आणि एकदम क्वालिटी बनवूयात. तर जसं तुम्हाला सांगितलं, आपण विसापूरवरती 3 मार्गाने येऊ शकतोय. एक पाटणगावातून, दुसरं भाजीलेणीपासून आणि तिसरं लोहगडच्या समोरून, म्हणजे त्या लोहगडवाडीतून. तुम्ही लोहगडवाडीतून ज्यावेळी ट्रेक करून वरती येत आहे त्यावेळेस तुम्हाला पहिल्यांदा हा टँक लागतो. जसा हा टँक बघू शकता तुम्ही, पाण्यानं तुडुंब असं भरलेला आहे आणि पाणी बघितलं तर एकदम स्वच्छ आणि सुंदर आहे. दुसरी गोष्ट, इथं काहीतरी शिलालेख लिहिलेला आहे, तो काय आपल्याला नाही वाचता येत, पण आहे काहीतरी, बघू शकताय तुम्ही. आणि आता इथून आपण जाणार आहोत वरती. कोरीव काम बघू शकता याचं कसं आहे एकदम.
चला वरती जाऊया आता.
गडावरती आल्यावर ढगांचे वादळ आणि या प्रत्येक किल्ल्यावर या हिरवळ आणि वेगवेगळ्या फुलांची चादर यामुळे या विसापूर किल्ल्याचं दृश्य अजूनच सुंदर दिसायला लागतं.
इकडं बघायचं झालं तर तो लोहगड, तो तुंग, हा जो मध्ये पाण्याचा डॅम दिसतोय तो आहे पावना लेक, आणि त्याच्या साईडला जो आहे तो तिकोना किल्ला दिसतोय. तो दिसत असेल, नॉर्मल दिसतोय, जरासं धुकं आहे तिकडे त्यामुळं. आणि तुंग पण थोडासा दिसत असेल, पण जो लोहगड आहे तो एकदम क्लिअर दिसतोय तुम्हाला. आणि ते पाण्यामुळे पावना लेक तर तुम्हाला एकदम क्लिअर दिसतोय. तर चला पुढं.
ज्यावेळी आपण विसापूर किल्ल्यावरती जातो त्याचबरोबर आपण महादेवाच्या मंदिराकडे गेल्यावरती आपल्याला सुंदर अशी दीपमाळ, त्याचबरोबर दोन नंदी आणि प्राचीन असलेलं मंदिर. मंदिराचं काम जरी आत्ता नवीन केलेलं असलं तरी त्यामधील शिवलिंग हे पुरातन काळातलीच आहे. ज्यावेळी आपण पाटण गावाच्या बाजूने विसापूर किल्ल्यावरती येतो त्याचवेळी आपल्याला हनुमानची दगडामध्ये कोरलेली मूर्ती बघायला भेटते. त्याचवेळी जरासं वरती आलं की आपल्याला तोफेचे जुने अवशेष देखील बघायला भेटतात.
आता आपल्याकडे काय होतं, बऱ्याच वेळा आपण विचार करतो ही तटबंदी आहे ती ही महाराजांच्या काळातली, ह्याला काय नवीन बांधकाम केलेलं नाही, काय नाही काय नाही. काही जागी काय होतं, एखादी वास्तू पडली की तिला पुनर्निर्माण म्हणतात ना, की आपण त्याला परत रिन्यू करू. तसं मला महाराजांच्या काळामधली ही तटबंदी ह्याचं महत्त्व सांगायचं. त्यावेळी आहे ना, त्यावेळी असं काय आत्ताच्या सारखं सिमेंट वगैरे नव्हतं. पहिलं कसं असायचं की बाबा चुन्याचा घाणा त्याच्यामध्ये वेगवेगळे पदार्थ टाकायचे, त्याला मिक्स करायचं आणि ते तटबंदीसाठी वापरायचं.
तर इथं आहे ना, हे बघा, मला इथं हे सापडले. हे बघा, ही ना ही पेस्ट फुटत पण नाही अजून. हे बघा, अजूनही एवढी घट्ट आहे. आणि ही कुठं बनवायचे, काय बनवायचे हे मी तुम्हाला याचा चर जो आहे तो बघा तिथे दिसत असेल थोडासा, तिथे गेल्यावरती तुम्हाला परत मी दाखवतो. पण आहे ना याच्यामध्ये ताकद बघा, ताकद किती असेल. हे बघा, पूर्वीच्या काळातली ही पेस्ट केलेली आत्ता सुद्धा अजून बी अशी कडक जाते तुटायला. हे बघा, वाजत असेल, ऐकू सुद्धा येत असेल तुम्हाला. तर चला, ही पेस्ट कशी बनवतात, काय बनवलेली, त्याचं जे घाण आहे, जो चर आहे तो तुम्हाला दाखवतो मी. चला.